हॅलो, आज दिवस गुरळ बाजार मथुरेचा. नेहमी गद्दारी गवळणी हे सीधा मार्गाने जात आहेत आणि आज आड मार्गाने गेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तिचा रस्ता प्रतिबंध केलाच पाहिजे.
घ्या दूध,
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, नर्मदा,
घ्या लोणी, घ्या हलवा, घ्या लोणचं,
लोणचं काय
या खालचा मला खार लोणचं आहे ना.
घ्या ताक, घ्या दही, चक्का, घ्या दूध,
चल ठेवा तुला. ए ऐकायला येतंय का? ए चक्क्यावाले, चल ठेव, ठेवा तुला. चल लवकर.
घ्या हलवा, घ्या ऊस,
ए चल. ऊस.
असा टिपरू उसना उसना टिपरू
घ्या ताक. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
नाही हो बाई, एवढा चौक मग मी हा गाऊच नाही.
ए, ऐकायला कमी येतं का?
काय झालं?
अगं मावशी बोलले, या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, आला गेलं माझ्या हाताला धरलं मावशी, लय गोड लागते ग.
का तुम्ही गोल लागे नाही ना.
हाय
अरे ओ राम बोठ्या, या पोरीचा हात धरला तो हात धरायची जागा चोखला.
ए चांगलं बोल.
चुकला.
हा चुकला. स्त्रीच्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
हात सोडू घे, सोडला.
कोणती धरलं एवढा दिग दिग तुला
ए ओ म्हातारे,
वडावर न सडल्या माझ्या ताटवर ना कोण वांदार आहे रे तू?
नाही सांगितलं मला वाटेल म्हणतो.
माझ्या मावशीला मारतो. आता धक्का लाव, आता मारून पाय, आता मारून पाय.
पण मार रे मार मार.
ए, तुझा सत्यानाश झाला तुझा झिपऱ्या. आता फक्त असा धक्का लाव, फक्त धक्का.
कोण कोण वांदार आहे रे?
हा आता ए, जाडा मोठा तमाशा.
आते आते दमो रान आते आई पोरस ना
चला मावशी लागतो. ए,
हा
या एक पुणी एक शेत भाऊ गल्ली मा या पोरीस नाव कोणी लेत नाही.
हा
सांग सांग सांग
आणि इथे इथे देखतात गरमा गुज्जातीस
काय काय नाही
सांग सांग.
पोरी अशा कुत्रीच ना माय
काय ब
ए, आम्ही का कुत्रे आहे का ग?
चल गे शाने चल.
ए, आता धक्का लाव.
कराटा चॅम्पियन येते अशी फिरीसन ना बरोबर नाकवर अशी बिळाव
हा ऐ, ऐ, धक्का लाव, धक्का
चल चल गे चल चल.
मार.
लाव. ऐ, आता मार, आता मार.
तुमले तुमले कोण वारे रोगी
ऐ, ऐ, रोग यायचं म्हणते का?
संताबी राग कोय
राग म्हण ना. अगे मावशे, आम्हाला राग येऊ करतोय. हा.
असा असा मागे तुम्ही येस करा.
सरक तू बाजूला. नाही.
आता वा मारे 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 उपाडी दे तो.
ओ म्हातारे, अ चांगली बोल.
कोण वांदर रे तू? आता बीस काढ बास काढ करू नको.
अगं माझी वळख करा.
हा
अगं मी तुमच्या गावातीलच.
आपल्या गाव ना कोणा कोणा रे?
हा अगं जी तुमची मागची गली आहे ना,
देखवा देखवा आपले मागली मागली गेली तिसरा नंबर.
अगं तीन नंबरची गली, तिथे राहतो मी.
हा हा कोणा कोणा आहे?
अगं माझ्या आईचं नाव आहे यशोदा आई.
हा ती येसो दिला पोरे आहे का तू?
अ तरोटी जरा व्यवस्थित बोल.
हा मी बाहेर पण करत मी सुईन आहे.
म्हणजे तू गावातली सुईनबाई आहे.
गावमा सुईन बाई म्हणतास मला.
अरे वा,
हो भाऊ तुला टाइम ले तू मायना तीन दिन पसारा लांब ना होता रे.
कसं काय ग?
असा उलटा गांधी म्हणता हा तुम्ही पायाला होता इंदा इंदा.
जास्त हुशार करू नको.
मी अहो काय करतो तुम्ही मजा मारतास का रे? अरे मर जायचो.
ए
हा कोणा वांदा कोणा पोरे?
ए म्हातारे, तुमचा रस्ता अडवणारा कोण?
हा कोण आहे?
ए गोविंद, कुठे निघालाय तुम्ही?
बाजरी बा म्हातारानी बाजरी
ओय! अगं मथुरेच्या बाजारी,
देखा तुम्ही लांब राहते मी मागे राहत म्हातारा माणूस. म्हातारानी बाजरी का मथुरेच्या बाजारी?
मथुरेच्या बाजारी.
मी म्हणतो उजडीच लिहिल का काय?
मथुरीच्या बाजारी.
हो, आमच्या नवऱ्याच्या हुकमाने.
आणि कोणाच्या हुकुमाने?
आमच्या नवऱ्याच्या
होय, नवऱ्याच्या.
नाही मला दात मा तोंड नाही बा.
कोणा दाखते भात?
नवऱ्याच्या हुकुमाने होय.
देखो देखो ही जडा आहे तो.
हा,
काय करायला
माझी ओळख करा.
हो
अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे मी.
तुम्ही रडी राहणार का बकऱ्या कोकाई राहणार तू? हा ओ माने माय व बबल्या काढ सब गळ्याच्या मला लढताच येत नाही भाऊ.
मावशे, नवऱ्याचा डबल नवरा म्हणतो ना, त्याने कोण आला?
नवऱ्याचा डबल नवरा नात्याने हिजडा हिजडा नाही हिजडा नाही.
नाही. ए ए म्हातारी, खरंच माझी ओळख करा.
कोण आहे?
अगं देव आहे मी, देव.
अग बाई देव, अग बाई देव, अग बाई देव, हा कोणता देव?
अहो कपिल देव सापडणार देव.
सापडला ना आता?
हा तुम्ही म्हणत ना दोन तीन वर्षापासून कोणी ठेल देव भाऊ कस काय मोठ्या होय ना मग कुलूप राहिलो होता ना भाऊ.
हा? हा,
तुला नाही वैयक्तिक आम्ही
मला ओळखत नाही
तेहतीस कोटी देव देख ना भाऊ साधी धूम मचाले धूम से गाडे पाच तमासासनी पब्लिक साधने कोण कत तर कोण कत तेहतीस कोटी देव येत भाऊ.
कोण? कसं काय ग? हा, कशी काय बन?
हा माहित नाही?
नाही.
हा एक एक घरमा चार चार वाहन येतात भाऊ. चार एक एक घरमा चार चार देव प्रसन्न करेल ते.
अगं ज्याच्या दारात पुढे वाहन आहे नाही तर मला माहिती आहे ना.
मग त्याच नावावर नाव सेना देवच ना प्रसन्न.
हा,
पहिलीच मोटरसायकलवर जय भवानी प्रसन्न.
ओ,
टाटा सफारी जय भोलेनाथ प्रसन्न.
अरे वा.
इंडिका बजरंग बोली प्रसन्न.
हा, ओ हो हो हो.
बुलेरो
अगं बोलवलं म्हणणं म्हातारे.
नवीन कंपनी आहे ती.
हम्म.
स्वामी समर्थ प्रसन्न.
अरे वा, कोणती घेतली?
मी बी गाडी लिहिली आपली आपली
चांगली बोला व्यवस्थित.
ते सीताभवानी आपली गाडी.
कोणती गाडी ग?
हा आम्ही काही साधा सीट नाही बसाडत ना, तीन चाकी गाडीवर.
ती तीन चाकी गाडी.